नमस्कार, मी सुभाष मालू सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लिंबाळा दाऊ. आज मी तुम्हाला पहिलीची कविता म्हणून दाखवणार आहे. कवितेचं नाव आहे माझ्या या दारातून. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते, माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते. मामा येतो नि मामी येते, मामा येतो नि मामी येते, गोड गोड खाऊ देऊन जाते, गोड गोड खाऊ देऊन जाते. काका येतो नि काकी येते, काका येतो नि काकी येते, छान छान बाहुली देऊन जाते, छान छान बाहुली देऊन जाते, देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते, माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते. दादा येतो नि वहिनी येते, दादा येतो नि वहिनी येते, चणे फुटाणे देऊन जाते, चणे फुटाणे देऊन जाते, देऊन जाते. बाबा येतात न आई येते, बाबा येतात न आई येते, गोड गोड पापी घेऊन जाते, गोड गोड पापी घेऊन जाते, घेऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते. धन्यवाद.